भगवान गडावरील काही पोलीस कर्मचारी आणि ते या नारळी सप्त्यामध्ये अहोरात्र परिश्रम घेत आहेत, आपली सेवा देत आहेत. मात्र ह्यांचा नियोजित दिनक्रम कसा असतो, हे सेवा कशा पद्धतीमध्ये देत आहेत, नामदेव शास्त्री आल्याच्या नंतर त्यांच्यासोबत त्यांना किती वेळ राहावं लागतंय, कशी दक्षता घेत आहेत, एक वेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. दादा, किती वर्षापासून तुम्ही गडाचे पोलीस म्हणून काम करता?
बावीस वर्षापासून मी गडाचं काम करतो आणि निस्वार्थ सेवा करणे. बाबा आल्यावर बाबा आहेत तोपर्यंत.
आम्ही नंतर बर ठीक आहे चालतं, तुम्ही थोडं या इकडं अलीकडे या. काय तुमचा दिनक्रम सकाळपासून ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करता, आंघोळीची सोय कुठं असती आणि कशा कशा पद्धतीमध्ये सेवा देतात?
अ, सेवा म्हणजे मी बारा वर्षापासून सेवा करतो आणि ज्यावेळेस बाबा असतात गादीवर तोपर्यंत थांबतो बाबापाशी. नंतर मग काही जे काम असेल गडावरलं ते काम करतो.
अधूनमधून बाबाला डिस्टर्ब वगैरे होऊ नये, थोडं पुढे या, थोडं पुढे या. एखाद्या वेळेस बाबांची ग- ग्रामस्थासोबत चर्चा चालू असती, मध्येच कुणीतरी येऊन दर्शन वगैरे घेण्यासाठी त्यांना त्यांना कसं रोखवावं लागतं?
त्यांना थांबावं लागतं, त्यांना थांबावं लागतं, साईडला काढावं लागतं त्यांना असं.
त्यांना थांब म्हणून म्हणावं लागतं.
हम्म, बर बर.
हां.
काय बाबा आल्याच्या नंतर त्यांच्यासोबत सगळेच जण जावं लागतात का काय इकडे इकडे पण थांबावं?
नाही, समजेत जातात, सुरक्षा म्हणून त्यांना समजेत जातात. आणि काय आजूबाजूला पण लोक थांबवण्यासाठी आजूबाजूला पण थांबतात. काय
कधी एखाद्या कार्यक्रमामध्ये अडचण निर्माण झाली बाबांना, असा काही एखादा प्रसंग वगैरे?
नाही, कुठला काय नाही, नाही नाही कुठं अडचण तशी काय नाही.
काहीच नाही. बर, सगळ्याला सगळे ग्रामस्थ गावकरी पण सहकार्य करतात आणि त्यांना सपोर्टला तुम्ही.
सहकार्य करतात. हो.
बर, तुम्ही या इकडे दादा, तुम्ही तुम्ही किती वर्षापासून सेवा देताय?
मी घोगस पारोच्या सप्ताहापासून म्हणजे एक वर्ष झालं आहे. तर आम्ही आमची सेवा अशी असते सर, आम्ही आषाढी वारी पंधरा दिवस जातात, त्याच्यानंतर आळंदी वारीत आठ दिवस जातात.
आता आषाढी वारीचा उल्लेख केलाय, आषाढी वारीमध्ये आणि या नारळी सप्त्यामध्ये, नारळी सप्त्यामध्ये जास्त परिश्रम घ्यावे लागतात का आषाढी वारीमध्ये?
हां, नाही नाही, परिश्रम तर भगवानगडाचा कार्यक्रम असले हा आठ दिवसाचा आहे, ते पंधरा दिवसाचा आहे. दिन प्रत्येक म्हणजे दिवशी जी सेवा करायची तिथं आता आषाढी वारीला पाय पायी चालत जावं लागतं आहे, इथं तेवढे चालण्याचं कष्ट नाही आहे.
आषाढी वारीमध्ये सगळे किती भाविक सह सहभागी असतात बरं?
आषाढी वारीमध्ये तरी दोन चार हजाराच्या दोन तीन हजाराच्या आसपास असं परिसरामध्ये भगवानगडाच्या
आपल्या दिंडीमध्ये भगवानगडा दिंडीमध्ये दहा हजार लोक असतात कमीत कमी.
गडाच्या दिंडी.
हां.
त्याच्यामुळे सगळं सोहळा.
काय प्रत्येक नारळी सप्ते तुम्ही बघितले असतील, पाहिले असतील, मात्र या पिंपळनेरला नारळी सप्ताह काय वेगळं तुम्हाला जाणून येत?
काय नाही, चांगलं व्यवस्थित केलं, लवकर केलं, थोड्या दिवसात केलं, चांगलं केलं.
तुम्ही किती वर्षापासून सेवा देतायत?
आम्ही भिंगशिंग बाबापासून.
आता हे गडावरती सेवा देण्याची पद्धत कशी, नारळी सप्त्यामध्ये सेवा देण्याची पद्धत?
शेवाळ्याचे पंधरा दिवस पंधरा आठ दिवस
म- भगवानगड.
भगवान गडावरली सप्ताह म्हणजे एखादा
भगवान गडावर.
हां, पा एकादशीला यायचं आणि ते पंधरा दिवस इकडे राहायचं, आठ दिवस सप्त्यात. सप्ताह झाला पंढरपूर बावीस दिवस आणि प.
आता मला आणखीन एक सांगा, अं, जे गडाला जे जोडलेले गाव आहेत, म्हणजे गड्याला जिथं अन्नदान रेग्युलरमध्ये कंटिन्यू मध्ये चालतं ना, मग ते काही अं, गावं जे आहेत ते या ठिकाणी पण अं, पंक्ती घेतलेल्या आहेत, आणून देत आहेत, असा बी आहे?
काय असतं मग सर, ही जी गावं ठरलेली असतात ना, हे सप्ताहामध्ये एक म्हणजे गडाला फक्त पासष्ट गावं आहेत दैनंदिन भाकरी देणारे, मै दर दिवस दोन तीन दोन तीन गावं आहे असे. पण बागा इथं सप्ताहामध्ये आठ दिवसात जवळजवळ शंभर गावं आहेत.
तुम्हाला तुम्हाला भाकरी आल्याच्या नंतर काही उतरून घेण्याची काही अशी बी सेवा द्यावी कधी लागते?
नाही नाही, हे गावकरी करतात. हो, हे गावकरी करतात.
धन्यवाद. हे भगवान गडावरती पोलीस कर्मचारी आहेत आणि कशा पद्धतीमध्ये सेवा देतात एक वेगळी चर्चा या ठिकाणी केली गेली. आनंदाच्या वातावरणामध्ये या पिंपळनेरमाला अ, नारळी सप्ताह या ठिकाणी सुरू आहे. जेवढे अपडेट्स दाखवताल तेवढे आपल्यासाठी कमीच आहेत. आणखीन काही अपडेट्स आपल्याला वेगळे दाखवण्याचा योग येईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suraj media, Shirur, Pimpalner.